काकड आरती ब्रह्म चैतन्यनाथा, स्वामी चैतन्यनाथा. प्रेमानंदे सद्गुरु चरणी, प्रेमानंदे सद्गुरु चरणी ठेविला माथा.
श्रीराम. साधक हो, सध्या आपण श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांचे थोर शिष्य परमपूज्य श्री ब्रह्मानंद महाराज बेलधडीकर यांच्या चरित्राचा आस्वाद घेत आहोत. तसेच रविवारी श्री महाराजांच्या काही भक्तांचे अनुभव ऐकणार आहोत. परमपूज्य श्री ब्रह्मानंद महाराज बेलधडीकर यांच्या चरित्राचे लेखक गुरुभक्त भास्कर अनंत लिमये सांगतात, श्री पांडुरंगाच्या मनातून पंढरपूरच्या ब्राह्मणांना व भिक्षुकांना जेवू घालावयाचे होते म्हणून श्री पांडुरंगाने श्रीमन महाराजांना प्रेरणा देऊन पुढे केले व त्यांनी श्री ब्रह्मानंद बुवांच्या हस्ते ते पार पाडले. हे सर्व घडण्यास व घडविण्यास काहीतरी कार्यकारणभाव हा असलाच पाहिजे. तो म्हणजे श्री पांडुरंगाचे सेवेकरी बडवे व रखुमाईचे सेवेकरी उत्पात यांच्यात वाद माजला होता. सरकारी दरबारी काम चालू होते. श्रीमन महाराजांच्या तेथील मुक्कामात श्रीमन महाराजांकडे ते प्रकरण सोपविण्यात आले होते. श्रीमन महाराजांनीही दोन्ही गटात सलोखा निर्माण करून ते तडजोडीने कायमचे मिटविले होते. हाच आनंद प्रत्यक्ष श्री पांडुरंगास होऊन त्यानेच हे अशा तऱ्हेने घडवून आणले व आपल्या भक्तांचा महिमा जगाच्या निदर्शनास आणून दिला असे म्हणावेसे वाटते. पंढरपुरात साधुसंतांचा मेळा नेहमीच असतो. त्यात काही खरे साधू असतात व पुष्कळसे नामधारी साधू असतात. लक्ष्मणबुवा वारकरी नावाचे खरे साधू फार दिवस पंढरपुरात राहत असत. ते श्री गुरूंची योग्यता ओळखून होते, त्यामुळे ते श्री गुरूंवर फार प्रेम करीत असत. मात्र त्यांच्या प्रेमाची तऱ्हा न्यारी होती. कधी ते श्री गुरूंशी विशेष बोलतही नसत. दोघांची कधी बैठकही होत नसे. एकत्र जेवणखाण तर कधीच नाही. ज्या ज्या वेळी श्रीगुरू पंढरपूरला येत त्या त्यावेळी आगाऊ पत्राने कळविल्याप्रमाणेच जणू काही ते गाडीतून उतरून स्टेशनबाहेर येत त्यावेळेस लक्ष्मणबुवा बाहेर रस्त्यावर हजर असत. श्रीगुरू बाहेर येताच त्यांना न्याहाळून पंढरीस आला एवढेच विचारून हसत हसत निघून जात. आणि ज्या दिवशी गुरूंचे प्रयाण असेल त्या दिवशी स्टेशनच्या वाटेवर उभे राहण्याचा त्यांचा शिरस्ताच होता. आणि स्टेशनकडे निघालेल्या श्रीगुरूंची दृष्टीभेट होताच कर्नाटकात चालला एवढे म्हणून हसत निघून जात असत.
श्रीगुरूंचे पंढरपुरी येणे व तेथून जाणे त्याला कसे समजत होते हे देवालाच माहीत. यावरून त्यांच्यात अतींद्रिय शक्ती होती हे मानावे लागते. उच्च कोटीला पोहोचलेल्या ज्ञानी लोकांचा महिमाच अगाध. जाणणारेच जाणू शकतील, इतरांचे ते काम नव्हे. सर्वज्ञाच्या उक्तीतील रहस्य आमच्यासारख्या पामरांना कसे कळणार? लक्ष्मणबुवांनी देह ठेवल्यानंतर त्यांच्या शिष्यांनी चंद्रभागा नदीच्या काठी त्यांची समाधी बांधली आहे. त्यानंतर मात्र श्रीगुरू पंढरीला गेल्यावेळी लक्ष्मणबुवांच्या समाधीजवळ ते एक दोन तास बसून राहिलेले पाहिल्याचे लोक सांगतात. आहे की नाही आश्चर्य? श्रीगुरूंच्या कारभारात एकादशीचे फार मोठे प्रस्थ असे. यांच्या मते तीर्थाशिवाय वास्तविक कोणी काही प्राशन करू नये असे होते तरीपण सामान्य जनासाठी वऱ्याचे तांदूळ उकडण्यात येत असत. कर्नाटकी मंडळींना ते तांदूळ आवडत नसत, करता ते खाऊ नयेत. त्याऐवजी उतरल्या ठिकाणीच दही पोहे खावे असे त्यांनी वाटाघाट करून आदल्या रात्री आपापसात ठरविले. कारण कर्नाटकात एकादशीस पोहे खाण्याचा सर्रास प्रघात आहे. ही हकीकत त्यांनी अगदी गुप्त ठेवली होती. त्रिकालज्ञानी श्रीगुरूंनी एकादशीच्या दिवशी सकाळी उठताच कर्नाटकस्थ त्या सर्व लोकांना श्रीमन्महाराजांच्या सान्निध्यात राहत असताना त्यांच्या परवानगीशिवाय दही पोहे खाऊ नका, ते केव्हाही बरे नव्हे, असे अचानकपणे बजावले. हे ऐकून सर्वांना परमाश्चर्य वाटले. तरीपण त्यांनी आपला निश्चय न बदलण्याचेच ठाम ठरविले. श्रीमन्महाराजांचा काकड आरती संपताच थोडेसे प्रवचन सांगण्याचा परिपाठ होता. त्यावेळी हे सर्व कर्नाटकी लोक एकगटाने श्रीमन्महाराजांच्या मागच्या बाजूस प्रवचन ऐकण्यास बसत असत. त्याप्रमाणेच त्या एकादशीच्या दिवशीही ते सगळे श्रीमन्महाराजांच्या मागे प्रवचनास बसले होते. प्रवचन चालू असतानाच मध्येच श्रीमन्महाराजांनी हळूच एक चिठ्ठी त्या लोकांपैकी एकाच्या हातात कोणास नकळत दिली. त्याने ती घेऊन एकट्यानेच वाचली. वाचताक्षणीच त्याला हसू येऊ लागले. हसू झाकण्यासाठी त्याने अंगावरील उपरण्याने तोंड झाकले व ती चिठ्ठी त्याने दुसऱ्याकडे दिली. दुसऱ्याकडून तिसऱ्याकडे, तेथून चौथ्याकडे अशा क्रमाने त्या चिठ्ठीने आपला प्रवास संपविला. सर्व कर्नाटकी लोक आश्चर्याने थक्क झाले होते. त्या चिठ्ठीत काय होते असे तुम्हास वाटते? त्या चिठ्ठीत तुमचा मनोदय आम्हास समजला आहे, तसे धाडस करू नका, पस्तावाल असा इशारा होता. चिठ्ठीतील प्रत्येक शब्द येथे वऱ्याच्या तांदुळाखेरीज असले तसले पदार्थ पचणार नाहीत, हवा वाईट आहे म्हणून सगळ्यांनी येथेच फराळास यावे असा मजकूर होता. अर्थात ठरविलेला बेत त्या मंडळीस रद्द करावा लागला. ते सर्वजण वऱ्याच्या तांदुळाच्या फराळास मठात गेले. असो.
साधक हो, श्री महाराजांचा पंढरपूरच्या मुक्कामात दररोज सायंकाळी न चुकता श्री विठ्ठलाच्या दर्शनास जाण्याचा प्रघात होता. बहुतांशः ते एकटे कधीच जात नसत, आपल्या सर्व शिष्य परिवारासह जात असत. नित्याप्रमाणे एक दिवस ते श्री विठ्ठलाच्या दर्शनास निघाले असता निम्म्या वाटेवर त्यांनी अकस्मात परमपूज्य श्री ब्रह्मानंद महाराजांना हाक मारली. परमपूज्य श्री ब्रह्मानंद महाराज त्यांच्याजवळ जाताच त्यांनी रस्त्याच्या उजव्या बाजूस असलेल्या एका घरात प्रवेश केला. ते दोघे तेथील एका लहान खोलीत गेले व त्यांनी दरवाजा लावून घेतला. 1.5 तासाने बाहेर आल्यानंतर परमपूज्य श्री ब्रह्मानंद महाराजांचे मुख मात्र कोमजल्यासारखे दिसत होते. परमपूज्य श्री ब्रह्मानंद महाराज व श्री महाराज यांच्यामध्ये काय चर्चा झाली असेल याचा उलगडा आपण पुढील भागात ऐकणार आहोत. श्रीराम समर्थ. आपल्यातील कोणा श्रींच्या भक्तांना श्रींचे काही अनुभव आले असतील तर कृपया आपण मला ते 9422843253 अथवा सुनील दादांच्या 9892608401 या व्हॉट्सअप नंबरवर कळवावेत अशी नम्र विनंती. श्रीराम समर्थ.